भाजपाचे अधिकृत उमेदवार मनीष सुनील बागुल चित्रा जगन्नाथ तांदे वाळू विश्वनाथ काकड रोहिणी बापूशेठ यांचे स्थानिक महिलांनी औक्षण करून आणि टिळा लावून पारंपरिक पद्धतीने स्वागत केले नागरिकांनी यावेळी उमेदवारांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या उमेदवारांनी प्रभागातील घराघरा जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला रॅली दरम्यान भाजपाचे अधिकृत उमेदवार मनीष सुनील बागुल चित्रा जगन्नाथ तांदे वाळू विश्वनाथ काकड आणि रोहिणी बापूशेठ पिंगळे यांचे स्थानिक महिलांनी औक्षण करून आणि टिळा लावून पारंपरिक पद्धतीने स्वागत केले नागरिकांनी यावेळी उमेदवारांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या उमेदवारांनी प्रभागातील घराघरा जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला परिसराच्या सर्वांगीण विकासाचे आश्वासन दिले आपण जर बघितलं असल मला गाव आज आपण रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं त्या दरम्यान आम्ही चारही अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सारं गाव हे पायी फेरी केली आणि त्या फेरीत असताना अक्षरशः नागरिक बाहेर येऊन आम्हाला आशीर्वाद देत होते आम्हाला शुभेच्छा देत होते याच्यावरून जनतेचं कल लक्षात येतं की मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहोत आणि निश्चितपणे येत्या काही काळात भारतीय जनता पार्टीचाच बघवा कामहानगरपालिकेवर मेश्वर राणे मुख्य हे मकमलाबादमध्ये रोडांचे कामं झालेली आहेत बऱ्यापैकी आणि इतर काही ज्या समस्या असतील त्या आपण सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू आपण जर बघितलं असेल तर बऱ्यापैकी बजेटमध्ये मकमलाबादचा मेन रोड असेल आपला जामनेमाळा ते छोपडा लॉन्चपर्यंत जो कॉम्पिटी करण्याचा रोड असेल हे प्रामुख्याने आदरणीय गिरीश भाऊ महाजनांच्या माध्यमातून आपण पकडण्यात आले निश्चितपणे आपण जर काही महिन्यात बघितलं तर हे काम देखील चालू होतील आणि ह्यापुढे पण कुंभमेळासाठी येणारा हा अतिशय सुंदरपणे पार पाडण्यात येईल प्रभाग क्रमांक सहा मतमान आम्ही पूर्ण मला ना नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे पूर्ण नागरिकांना ना विनंती ना ना करते की एका ता पंधरा तारखेला आम्हाला प्रचंड मतांनी विजयी आज प्रभाग सहा आमची आम्ही चारही उमेदवार मकमालाबाद गावात फेरी केली फेरीमध्ये सर्व लोकांना आम्हाला हमी दिली की आम्ही सर्व तुमच्या पॅनल मागेच आहेत यापूर्वी आम्ही गावात भरपूर कामं मी करून घेतलेल्या आमदाराच्या माध्यमातून रस्त्याचे असं समाज मंदिर आहे खरं बुद्ध विहार आहे बुद्ध विहार प्रसिद्ध नगरचा रस्ता आहे आमची तालीम आहे आणि नवीन पिढीसाठी आम्ही अजून चांगल्या चांगल्या क्वालिटीची व्यायामशाळा बनवायचा आमचा मानस आहे भविष्यामध्ये आणि मळे भागातले काही रस्ते आम्ही केले आणि ते बी काही थोडेसे बाकी आहे तेसुद्धा आम्ही थोडं बी आणि आमदार साहेबाच्या माध्यमातून पुढे करू त्यामुळे आम मक गाव हे पूर्ण आमच्या पाठीमागं आहे आणि ते चमळा निघून येते प्रभाग क्रमांक सहा अ अनुसूचित जमाती राखीव गटातून उमेदवारी करत आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही आज जनतेसमोर येतो आहोत आज सगळ्या मकमलाबादमध्ये आम्ही फेरी मारतो आहोत सिद्धार्थनगरमध्ये फेरी मारली नंतर सगळं पुणे गल्ली उंभर गल्ली माळी गल्ली ह्या सर्व भागात फिरत असताना आम्हाला मतदारांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि सर्वांनी आम्हाला आश्वासित केलं पूर्ण भारतीय जनता पार्टीचं पॅनल आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आलो या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे भाजप उमेदवारांना निवडून आणण्यासाठी स्थानिक नागरिक स्वतःहून प्रचारात सहभागी होताना दिसत आहेत या रॅलीत उमेदवारांसोबत भाजपचे वरिष्ठ नेते पदाधिकारी तसेच तुषार भुजंगे दर्शन चांगले रोहित पवार भूषण वराडे सचिन गायके सुशांत चवान भगवान पाटील यश तांदवडकर भिजू चव्हाण प्रेम राठोड दिनानाथ मोगल श्री पाटील निलेश पाटील तेजस भागवत संदीप पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते एस सी एन रोहन रोहनदानी नाशिक